नमस्कार. प्रत्येकानं आपली विद्यार्थी दशा आयुष्यभर जोपासावी. मग खऱ्या विद्यार्थ्याला सुट्टी कधीच नसते. सुट्टी ही त्याला काहीतरी नवीन शिकण्यासाठीची संधी असते. आदर दिला तरच आपली मूल्ये आणि संस्कार टिकून राहतात. नम्रता हीच खरी सज्जनतेची ओळख आहे. सौजन्याने वागल्यास मनशांती मिळते. विनम्रता आणि अहंकार हे एकत्र कधीच राहू शकत नाहीत. या विश्वात आपल्याला टिकायचे असेल तर दुनियादारीचे धडे गिरवावे लागतील. शाळेतला अभ्यास सगळेच करतात. मदत ही अशी एक गोष्ट आहे जी केली तर बहुतेकजण विसरतात आणि नाही केली तर हमखास लक्षात ठेवतात. प्रत्येक हृदयाची एक अबोल भाषा असते. ती काहींच्या डोळ्यांतून, काही लोकांच्या मनातून, काहींच्या अंतर्मनातून तर काहींच्या केवळ स्मित हास्यातून व्यक्त होते. आयुष्याच्या शर्यतीत धावताना अधूनमधून मागे वळून बघावं, म्हणजे आपण कसे आणि कोणत्या परिस्थितीत इथंपर्यंत पोचलो याची जाणीव कायम राहते. उद्योग व्यवसायात डबघाईस आलेला माणूस पुन्हा त्या विपरीत परिस्थितीवर प्रयत्नपूर्वक मात करू शकतो. एकदा परीक्षेत अपयशी झालेला विद्यार्थी पुन्हा यशस्वी होऊ शकतो. एखाद्या खेळात मैदानात हरलेला खेळाडू पुन्हा जिंकू शकतो. मात्र मनातून एकदा उतरलेला माणूस आयुष्यात पुन्हा कधी मन जिंकण्याची शक्यता कमी असते. धन्यवाद.